भूमिका करत असताना माझ्यामध्ये वेगवेगळ्या पात्रांच्या काही गोष्टी असतील ज्या आवडत आवडतात मला, त्या मी नेहमी ठेवतो. काही त्यांची ज्वेलरीज असतील किंवा कॉस्ट्युम्स असतील त्यासुद्धा मी ठेवतो. मला असं वाटतं ते माझ्याकडे असाव्या, त्यांनी मला एक व्हॅल्यू मिळते.
तर यातलं काय ठेवायला आवडेल?
<laughs> यातलं मला खरं तर हे जे केस आहेत ते मला ठेवायला आवडेल आवडतील.
नमस्कार, मी मधुरा शिधारे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच जय जय शनिदेव ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आत्ता आहेत श्री शनिदेव यांची भूमिका साकारणारे अभिनेते संकेत खेडकर. हाय, नमस्कार.
हॅलो,
कसे आहात?
मी मस्त आहे, मजेत आहे, आनंदी आहे. <laughs>
सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का मला असं वाटतं की लीड म्हणून ही तुमची पहिली मालिका आहे. तर तुम्ही याआधी अनेक भूमिकांमधून आमच्यासमोर आलात, पण आता एक मुख्य भूमिका, एक नायक किंवा एक जे आपण लीड म्हणतो ते म्हणून ही तुमची पहिली मालिका आहे आणि त्यात sony marathi, त्याच्यामुळे फारच असं छान एक तो दुग्ध शर्करा योग जुळून आला असं म्हटलं तरी हरकत नाही. मला सांगा, स्वतःला पहिल्यांदा ह्या पोस्टरवर पाहिल्यानंतर किंवा जो पहिला एक प्रोमो आउट झाला तेव्हा पाहिल्यानंतर काय पहिली प्रतिक्रिया काय होती?
खूप आश्चर्य वाटलं मला की मी इतकं सुंदर दिसू शकतो. <laughs> स्वतःबद्दलच कौतुक वाटलं. सगळ्यात जास्त कौतुक खरं तर ज्यांनी मला या भूमिकेसाठी पाहिलं त्यांना वाटलं की मी भूमिका करू शकेल, मी तसा दिसू शकेल, तर त्यांचं मला खरंच कौतुकही वाटतं आणि फार आश्चर्यही वाटतं. आणि जेव्हा पाहिलं तेव्हा ते खरंच वाटलं की अरे हे छान जमलं आहे, मजा आली. आणि करतानाही खूप मजा आली, पाहताना तर खूपच आनंद झाला. मी इतकं शेअर केलं ते, म्हणजे असं मी जास्त शेअर करत नाही, पण मलाच असं वाटलं की लोकांनी पाहायला पाहायला हवं, हे इतकं सुंदर झालं आहे. तर मला छान वाटलं, मजा आली.
आणि घरच्यांची काय प्रतिक्रिया होती? म्हणजे घरच्यांना आधी तुम्ही सांगितलं होतं का जेव्हा ऑडिशन दिली तेव्हा, का सरप्राईज ठेवलं होतं आणि मग अचानक प्रोमो आउट झाल्यानंतर त्यांना कळलं का काय केलं ना?
हो, नाही, घरच्यांना कल्पना होती मी काय कोणत्या भूमिकेसाठी ऑडिशन दिलेली आहे, मी कुठे चाललेलो आहे, लुक टेस्ट काय करतो आहे. पण मी घरच्यांना हे सांगितलं नव्हतं की लुक टेस्ट झाल्यानंतर लगेच प्रोमो शूट असणार आहे. तर मी सांगत होतो घरच्यांना, थोडंसं लपवून ठेवलं होतं. घरच्यांना सांगितलं की हा होतं आहे होतं आहे, चालू आहे प्रोसेस. तर जेव्हा आईला वडिलांना तो प्रोमो शेअर केला तर चाळीस सेकंदानंतर ल मी म्हणालो की तुम्ही लगेच फोन करा मला, प्रोमो संपल्या संपल्या फोन करा मला, तुमची प्रतिक्रिया ऐकायची. तर आई खूपच खुश होती, आईला खूपच ते आवडलं, आश्चर्य वाटलं की मला भैया म्हणतात घरी, भैया असं दिसू शकतो. वडील तर इतके आनंदी होते, त्यांनी इतकं शेअर केलं, ते लोकांना भेटायला गेले, सांगितलं की अशी अशी भूमिका करतो आहे. माझा छोटा भाऊ अनिकेत आणि वहिनी श्यामल, तर ते तर प्रचंड खुश झाले.
हां,
ते गुजरातमध्ये असतात, तर त्यांनी तर इतकं ते लोकांपर्यंत पोहोचवलं आणि ते मला त्या दिसतात गोष्टी सोशल मीडियावर ना, खूप छान वाटतं की त्यांना खूप आनंद होतोय, त्यांना खूप भारी वाटतंय आणि त्या गोष्टीचा त्या गोष्टीमुळे मी खुश होतोय.
अच्छा. हं. क्या बात. आनंद. पण तुमचा जो लुक आहे तो पूर्णपणे वेगळा आहे आणि मला असं वाटतं की श्री शनिदेवांवरची अशी पहिली मालिका आहे की ज्यामधून आपल्याला अनेक गोष्टी उलगडणार किंवा कथा ज्या आपल्या वाचनात आलेल्या असतात किंवा ज्या आपण ऐकलेल्या असतात ते आता आपल्याला वेगवेगळ्या रूपाने उलगडत जाणार आहे. पण हा जो तुमचा लुक आहे तो इतका छान वेगळा आहे. पण मला सांगा, हे तयार व्हायला तुम्हाला किती वेळ लागतो? कारण हे सगळं हे खूप हेवी असेल ना गळ्यातलं सुद्धा?
होय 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 मला साधारण पाऊण तास ते एक तास तयार व्हायला वेळ लागतो. गंध आहे, मिशी आहे, त्यानंतर मुकुट आहे, त्या त्यानंतर हे सगळं अटायर आहे, ते जर त्रिशूळ आहे, हे अंगठ्या आहेत, तर हे जसंच्या तसं त्याच सिक्वेन्समध्ये यायला हवं.
हां. हं. त्रिशूळ आहे. हं.
तर त्यासाठी थोडा वेळ लागतो.
हां.
सुरुवातीच्या काळात मला असं वाटतंय ते ॲक्युरेट जसंच्या तसं आहे तसं व्हायला हवं म्हणून आम्ही प्रत्येक गोष्ट रिचेक करतो कॅमेरासमोर जाण्याच्या आधी, त्यामुळे खूप वेळ लागतोय.
बरोबर. अच्छा. हां.
आणि वजन म्हणाल तर हे खरंच खूप जास्त वजन आहे.
<chuckles>
<laughs> अडीच किलोचा तो मुकुट आहे, हे पूर्ण अटायर पाच किलोपेक्षा जास्त असेल असं वाटतंय, अंदाज आहे माझा, मी मोजलं नाही आहे, पण ते घातल्यानंतर मला तसं जाणवतं.
बापरे! हां.
सुरुवातीला काही एक दोन दिवस वाटलं की अरे हे फारच जड आहे आणि हे कसं मी सांभाळणार आहे, पण जेव्हा आपल्यासमोर संवाद येतात, कॅरेक्टर येतं, डिरेक्टर्स गोष्टी सांगतात की तुला असं असं करायचं, तेव्हा हे वजन आणि या सगळ्या गोष्टी आहेत, हा हा हे काही जाणवत नाही आणि त्याची सवय होतीये.
हां. हं. हां. जाणवत नसेल काहीच. त्या भूमिकेपुढे हे काहीच जाणवत हं.
तर मला असं वाटतं हळूहळू जसं मालिका पुढे जाईल, शूटिंग पुढे जाईल, तसं या गोष्टीची सवय होईल आणि ते आणखी सहज होईल आणि आणखी मजा यायला लागेल.
हां. क्या बात आहे. पण मालिकेविषयी किंवा तुमच्या भूमिकेविषयी आम्हाला प्रोमोवरून आणि नावावरून अंदाज थोडासा आलेला आहे, पण तरीसुद्धा प्रेक्षकांना अजून थोडं जास्त कळावं यासाठी काय सांगाल तुम्ही?
मी हे सांगेल की shani महाराजांबद्दल आपण खूप ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, वेगवेगळ्या मालिकांमधून आपण त्यांना पाहिलेलं आहे, हिंदी मालिकांमधून पाहिलं असेल, काही फिल्म्समधून पाहिलं असेल, सोशल मीडियावर पाहिलं असेल, यूट्यूबला पाहिलं असेल. पण ही जी मालिका आहे तर यामध्ये shani महाराजांना आपण किंवा आमचे जे डिरेक्टर्स आहेत ते एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत आहेत. तर shani महाराजांच्या ज्या काही लीला आहेत त्या लीलांमधून, ज्या गोष्टींमधून वेगवेगळे संदेश लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. तर shani महाराजांबद्दल मनामध्ये एक प्रतिमा असते लोकांच्या, तर ती प्रतिमा कशी आहे आणि यात यातील जी भूमिका आहे किंवा यातील जे पात्र आहे ते कसं आहे, तर ह्या दोन ज्या गोष्टी आहेत तर त्या पाहायला लोकांना मजा येणार आहे. तर मी असं म्हणेल की ही जी गोष्ट आहे ती खूपच एंगेजिंग, खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यातून अनेक असे बोध मिळतील जे मी स्वतःसाठी आता आत्मसात करतो आहे. जसं की पहिलंच वाक्य होतं प्रोमोमध्ये, जिथे सत्य तिथे मी आहे. तर हे सत्य आपण फक्त शब्दापुरतं मर्यादित नाही. जेव्हा ते आत्मसात करायचं असतं, प्रत्येक गोष्ट जेव्हा सत्य बोलायची असते, कुठेही सत्य वागायचं असतं, तर तितकी सोपी नसते गोष्ट. आणि जे सत्य वागतात, जे नैतिकतेने वागतात, जे कष्ट करतात, त्यांच्या मागे शनिदेव हा नेहमीच असतो. तर ही खूप छान आणि लोकांना एक आनंद देणारी, श्रद्धा वाढवणारी गोष्ट आहे. तर मी म्हणेल की या मालिकेमधून अशा अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि ते पाहायला त्यांना खूप मजा येणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
हां,
पण ह्या भूमिकेसाठी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही आता कटाक्षाने टाळताय किंवा विचार करताय की नाही आता भविष्यात जेव्हा मालिका सुरू होईल किंवा जसं जसं एक त्याच्यामध्ये एक छान वेगळा ट्रॅक चालू होईल किंवा लोकं जसे ओळखू लागतील तसं बऱ्याच गोष्टींना आपल्याला स्वतःमध्ये बदलाव्या लागतात. कारण का ही भूमिका अशी आहे की लोक खूप मानतात, खूप विश्वास असतो आणि मग कधी कधी लोकांना असं वाटतं की हे दुखावलं नाही गेलं पाहिजे ही भूमिका, किंवा खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही तसंच वागावं असं त्यांना वाटतं.
बरोबर.
तर त्यासाठी आता काय काय वेगळी मेहनत सुरू केली की काय काय गोष्टी टाळायच्या आहेत, काय काय गोष्टी पाळायच्या आहेत?
हो, नक्कीच. ती श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा टिकवण्याचा नेहमीच प्रयत्न आहे माझा. सगळ्यात मग पहिल्यांदा मी ही भूमिका आधी समजून घेतोय.
हं.
ते तत्त्वज्ञान काय होतं, तर ते मला जास्तीत जास्त आत्मसात कसं करता येईल, जेव्हा आत्मसात करेल तेव्हा ते नक्कीच माझ्या वागण्यातून, बोलण्यातून येईल. संकेत खेडकर हा खूप वेगळा आहे. तर भूमिका करत असताना माझ्यामध्ये वेगवेगळ्या पात्रांच्या काही गोष्टी असतील ज्या आवडत आवडतात मला, त्या मी नेहमी ठेवतो. काही त्यांची ज्वेलरीज असतील किंवा कॉस्ट्युम्स असतील त्यासुद्धा मी ठेवतो. मला असं वाटतं ते माझ्याकडे असाव्या, त्यांनी मला एक व्हॅल्यू मिळते.
हां. तर यातलं काय ठेवायला आवडेल?
<laughs> यातलं मला खरं तर हे जे केस आहेत ते मला ठेवायला आवडेल आवडतील, कारण हे केस माझ्या माझ्यासाठी खास हा वीक बनवून घेतला आहे आणि तो मला इतका छान कम्फर्टेबल वाटतो, इतका सुंदर बसला आहे.
हां. ओ, तो चपखल बसलाय.
जेव्हा मी मुकुट नसताना स्वतःला पाहतो तेव्हा असं वाटतं माझे केस असे असावेत.
हां.
तर अशा काही गोष्टी आहेत, तर ते त्या ज्या व्हॅल्यू मिळतील मला तर ते मी टिकवण्याचा प्रयत्न करेल. ते श्रद्धा लोकांच्या आहेत ते टिकवण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर.
माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये मी आता पौराणिक गोष्टींचा अभ्यास करायला सुरुवात केली आहे, लोकांकडून जाणून घेतोय, वेगवेगळे दृष्टिकोन जाणून घेतोय, शरीरावर जास्त लक्ष देतोय, कारण मी दिसणार आहे तर ते एकच सुंदर दिसेल एवढ्यापुरतं हे मर्यादित नाही, तर त्या भूमिकेसाठी मी कसा योग्य दिसेल हे जास्त माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
बरोबर. पण ना आता मला थोडं मालिकेच्या व्यतिरिक्त तुम्हाला विचारायचं आहे की ह्या मालिकेमुळे तर तुम्ही घराघरात पोहोचणार आहातच आणि तुम्ही आधीही भूमिका केलेल्या आहेत, पण मला असं वाटतं जी तुम्ही आधी जी इन्स्पेक्टर त्यांची जी भूमिका केली होती ती मला असं वाटतं ती खूप भावकावून गेलेली आणि त्याच्यामुळे प्रेक्षकांनी फार डोक्यावर घेतलेली ती भूमिका आणि तुमचा अभिनय त्यातला कमाल होता. पण अभिनयाची सुरुवात कुठपासून झाली आणि काय एक विचार होता या क्षेत्रामध्ये येण्यामागचा?
म्हणजे आता तुम्ही प्रश्न विचारला तर जेव्हा जेव्हा असा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा आत्ताच्या या सिच्युएशनपासून तर जेव्हा सुरुवात केली होती तिथे आपण असं धा धागा ओवत जातो आणि मग आपण सांगत जातो की अशी सुरुवात झाली आणि त्यानंतर हे केलं, पण तसं नाही आहे ते खरं तर.
हां. हं.
ते खूप गोष्टी अशा रँडम घडत गेल्या अचानक.
अचानक आलात म्हणजे.
हां, पहिल्यांदा तर मी गणपतीचे जे इव्हेंट्स असतात तर तिथे एकपात्री सादरीकरण करायचो, डान्समध्ये सहभाग घ्यायचो.
हं.
कॉलेजला गेल्यानंतर जिथे आमचं सांस्कृतिक मंडळ होतं त्या मंडळामध्ये मी सहभाग घेतला आणि हळूहळू या गोष्टीची आवड निर्माण झाली. आणि मी एम एस सी Zoology करत असताना, होय, तर ते करत असताना मला जाणवलं की माझ्यासाठी व्यक्त होण्याचं माध्यम हे नाटक हे खूप चांगलं माध्यम आहे.
काय सांगता?
त्यातही लेखन क्षेत्रामध्ये मला जास्त आवड होती, तर मी त्याच आधी सुरुवात केली आणि अभिनय तो करत गेलो आणि ते गोष्टी कळत गेल्या. त्यानंतर पुण्यात ललित कला केंद्रात मी ॲडमिशन घेतलं आणि तिथे पूर्ण आयुष्य बदललं माझं. आणि तिथे सर्वांगाने संस्कार झाले, माणूस म्हणून, एक कलाकार म्हणून खूप वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या, करायला मिळाल्या. तर ती फार इंटरेस्टिंग गोष्ट होती. तर असा हा प्रवास झाला आणि त्यानंतर असं वाटलं की आता एम एस सीमध्ये जे शिकलो आहे तर ते तिकडे नको जायला.
आता हेच करूया. <laughs>
पण त्याचं मला पर्सनली असं वाटतं की कोणतंही शिक्षण असेल, कोणतीही आपण अनुभवातून गोष्ट शिकतो ती वाया जात नाही.
वाया जात नाही, खरंय.
तर तसंही माझ्या एम एस सीचं Zoology केलं आहे मी, प्राणीशास्त्र अभ्यासलं आहे.
हां.
मला प्राणीशास्त्राचा प्रत्येक ठिकाणी उपयोग होतो. माझ्या शरीरात काय चाललं आहे, माझं शरीर कसं आहे, माझे शरीररचनाशास्त्र कसं आहे, तर ते प्रत्येक गोष्ट माझ्या एक एक गेस्चर पोश्चर्समध्ये केल्यानंतर काय एनर्जी कशी पास होते, काय काय बदल होतात, तर ते कळत जातात.
हं.
आणि याचा एक याला आधार म्हणून किंवा आवड म्हणून माझी मी मूकनाट्य या विषयाचं प्रशिक्षण घेतलं कोलकात्यामध्ये.
अरे वाह! हां.
तर त्याचा मला या भूमिकेसाठी खूप फायदा होतो आहे. तो असा <laughs> तो असा की मूकनाट्य म्हणजे तिथे एकही शब्द वापरायचा नसतो, पण गोष्ट पोहोचवायची असते, Mime, correct.
भारी. बोलायचं. हां, माइंड टाइप.
तर माझे गुरु आहेत निरंजन गोस्वामी, त्यांच्याकडे मी शिकलो आहे. तर मला या भूमिकेमध्ये जे काही बॉडी लँग्वेज आहे तर ती स्वीकारण्यासाठी त्या माईमचा खूप उपयोग होतो आहे, खूपच.
मस्त. पण मग ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रात याचा निर्णय घेतला, घरच्यांनी असं काही म्हटलं नाही की आता एवढं छान शिकतोयस तर ते पूर्ण कर, किंवा ते शिकतोयस तर मग ह्या क्षेत्रात का जातोस? किंवा बरेचदा ना, कारण का लोकांचा गैरसमज असतो किंवा बरेचदा माहीत नसतं लोकांना, असं म्हटलं जातं की ह्या क्षेत्रामध्ये स्थैर्य नाही आहे तितकं, म्हणजे आज काम आहे तर उद्या असेल का नाही आपल्याला माहिती नाही. तर अशा परिस्थितीमध्ये इतकं छान सगळं शिक्षण असताना आणि सगळं असताना ते सोडून ह्या क्षेत्रामध्ये यायचा निर्णय घेणं किती चॅलेंजिंग होता घरच्यांच्या दृष्टीने?
घरच्यांच्या दृष्टीने खूपच चॅलेंजिंग होतं हे, कारण या क्षेत्रामध्ये माझ्या आधीच्या पिढीमध्ये कुणीही नाही.
कोणी ओळखलं?
तर एंटरटेनमेंट क्षेत्र म्हणजे फक्त आपण एक प्रेक्षक आहोत, रसिक आहोत या दृष्टीने पाहा पाहणे असं होतं.
हां.
पण माझे वडील जे आहेत तर त्यांना नेहमी असं वाटतं की मुलांना जे आवडतंय ते त्यांनी करावं.
बरोबर.
त्यांच्या शिक्षणाचं किंवा त्यांनी जे आधी केलेलं आहे त्याचं बर्डन त्यांच्यावर नसावं.
हं.
कोणत्याही क्षणी जर असं वाटलं की मला आता वेगळं करून पाहायचं ते करू शकतो. फक्त त्यांचं एक म्हणणं असं आहे की तू तुझा आर्थिक भार किंवा तू तुझ्या दृष्टीने सक्षम असलं पाहिजे.
हं. हं.
म्हणजे असे एक अमाऊंट किंवा एक आर्थिकता अशी ठरलेली नाही आहे की आता प्रत्येकाची ती वेगळी असते.
हं. बरोबर.
तर आईवडिलांना एक काळजी असते की याने त्याच्या आयुष्यामध्ये सक्षम झालं पाहिजे.
हं.
तर ती माझ्या आईवडिलांची अपेक्षा आहे. तर त्यांना नक्कीच या क्षेत्राचा अनुभव नसल्यामुळे किंवा कल्पना नसल्यामुळे एक भीती मनात होतीच.
हं. हं.
पण जसं जसं ते शिक्षण घेत गेलो त्यामध्ये किंवा भूमिका मिळत गेल्या, पडद्यावर दिसायला लागलो, तर त्यांना कळलं की हां हे आहे, यातून पैसेही मिळतात.
हां. हां, म्हणजे त्यांची खात्री पटली असेल.
<laughs> आणि हां, स्थैर्याबद्दल तुम्ही बोललात तर ते पण फार महत्त्वाचं आहे. स्थैर्य मला असं वाटतं की ते स्थैर्य टिकवण्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग असणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक क्षणी जी निर्णय क्षमता असते तर ती तुमची त्या दृ दृष्टिकोनातून जर असेल तर तुम्ही ते स्थैर्य मिळवू शकता, नक्कीच टिकवू शकता आणि तुम्हाला एक चॉईस निर्माण होतो.
टिकवून ठेवू शकतो. हो. फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि अ, मालिकेच्या निमित्ताने आता वेगवेगळी जेव्हा वळणं येतील किंवा मालिका पुन्हा सुरू होईल तेव्हा आपल्या अजून गप्पा होतीलच. तेव्हा मला वाटतं तुम्हाला सांगायला अजून तुमच्याकडे भरपूर गोष्टी असतील आम्हाला, त्याच्यामुळे तेव्हा पण नक्कीच गप्पा मारू. तोपर्यंत मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अ, तुम्ही जी इतकी सगळी छान मेहनत घेताय, कष्ट घेताय या भूमिकेसाठी आणि एक अ, अभिनय म्हणून, एक कला कलाकार म्हणून, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि त्याला नक्कीच यश मिळेल. Thank you so Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट.
Yes, thank you.
मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.